My dear friends, आज आपण बघणार की लोकांचं मत काय आहे स्वच्छतेवर. तर काका, तुम्हाला काय वाटते तेव्हा लोक कचरा टाकते जमिनीवर, तुम्हाला काय वाटते?
कचरा नाही टाकायला पाहिजे, घाण होते. कुंडीमध्ये टाकायचा कचरा. कुंडी आहे, BMCचे लोक येतात डबे घेऊन, त्याच्यामध्ये टाकायला पाहिजे. रस्त्यावर लोकांना त्रास होतो.
काका, तुम्हाला काय वाटते?
कचरा उचलून आपला डब्यामध्ये टाकायचा. जिकडे घाण असेल त्या लोकांनी साफसफाई करून उचलून साईडला ठेवावा.
आणि तुम्हाला काय वाटते काका?
नेहमी जे बिल्डिंगमधले जे लोक आहे हे आपापल्या बिल्डिंगमध्ये कचरा जमा करून का त्याच्यावर टाकत नाही आहे आणि वरतून फेकतात आणि त्यांचा विचार केला पाहिजे. आम्ही प्रत्येकाला सांगून सांगून वैतागलो, तुम्हाला काय करायचं असं सांगतात. बस एवढंच माझं म्हणणं आहे.
हे बरोबर आहे. तर आपल्याला आज काय समजलं, आपल्याला तेव्हा पण आपण कचरा टाकणार ना, बरोबर बघून टाकायचा कुठे टाका लागलो, आणि आळशीपणा नाही करायचा, कारण की तो आपण कचरा रस्त्यावर टाकतो, कुठे पण टाकतो ना, ते आपल्यालाच नुकसानदायक ठरते. धन्यवाद.